नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाज्यतेच्या कसोट्याविषयी माहिती बघणार. आता विभाज्यतेच्या कसोट्याचा अर्थ काय किंवा त्या कोणत्या कोणत्या कसोट्याचा अभ्यास करायचा याच्याविषयी आपण सुरुवातीला बघू. आता विभाज्यतेच्या कसोट्या असतात ते विभाजक आणि विभाज्य याच्यावर अवलंबून आपल्याला आहे. एखाद्या संख्येचं विभाज्य शोधायचं असेल, विभाजक शोधायचं असेल, त्यावेळेस आपल्याला ह्या विभाज्यतेच्या कसोट्या खूप उपयोग पडतात. आता विभाज्यतेच्या कसोट्याचा उपयोग काय आहे, तर एखाद्या संख्येने भाग जातो का नाही ओळखायचं असेल तर त्याचे काही कसोटे आहेत. एखाद्या संख्येने भाग जातो का नाही हे ओळखायचं असेल तर त्याच्यासाठीच्या काही कसोट्या आहेत, त्या त्या विभाज्यतेच्या कसोट्यामध्ये त्याचा उपयोग होतो. आता तशा कुठल्या कसोट्या आहेत? आता आपल्याला बघायचे 2ची कसोटी बघायची, त्यानंतर 3ची बघायची, 4ची आहे, 5 आहे, 6, 7, 7 नाही आपण 7ची करू, 8, 9, 10 आणि 11. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 संख्यांच्या आपल्याला कसोट्या बघायच्या. म्हणजे याचा अर्थ काय, तर 2 न भाग जाणारी संख्या कशी ओळखायची? एखाद्या संख्येला 2 न निशेष भाग जातो की नाही ते कसं ओळखायचं? आता निशेष भाग जाणे, निशेष, शेष म्हणजे शिल्लक, निशेष म्हणजे शिल्लक न राहणारी, म्हणजे बाकी नसणारी, बाकी शून्य आली पाहिजे अशी संख्या म्हणजे निशेष भाग जाणारी संख्या. मग 2 न सुरू जाणार, 2 न भाग जाणारी संख्या कशी ओळखायची? तर 2 न निशेष त्याच्यासाठीची कसोटी काय आहे ती बघायची आपल्याला. 3 न भाग जाणारी संख्या कशी ओळखली जाते, 4 न भाग जातो की नाही त्या संख्येला कसं ओळखायचं? तर प्रत्येक ह्या संख्येची कसोटी आपल्याला 2ची कसोटी बघायची आहे, 3ची आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे, 8 आहे, 9, 10, 11. आता आपण करताना काय करणार आहे, आपण 2ची कसोटी त्यानंतर 4ची कसोटी आणि 8ची कसोटी याचा एक गट तयार करू, किंवा 2चा राहू दे, आपण 4 आणि 8चा एक गट तयार करणार आहे. त्यानंतर 3 आणि 9चा एक गट तयार करणार आणि 5 आणि 10चा एक गट तयार करणार. राहिला विषय 6चा आणि 11चा, तो आपोआप निघून जातो. ह्या गटामध्येच ती कसोटी सामावलेली. म्हणजे आपण 2ची कसोटी वेगळी अभ्यासणार, 3 आणि 3ची अभ्यासायची त्याच वेळेस 9ची पण आपण बघणार, 4ची कसोटी ज्यावेळेस बघणार आहे त्यावेळेस आपण 8ची पण कसोटी बघणार, 5ची बघताना 10ची पण त्यानंतर लगेच बघणार. म्हणजे आपण क्रम कसा ठेवणार, 2ची झाली की 3ची बघणार, 3 झाली की 9, त्यानंतर 4 झाले की 8, 5 झाले की 10 आणि शेवटी 6 आणि 11ची बघणार. आता एक एक कसोटी बघत जाऊ आपण. आता कसोटी याचा अर्थ भाग जाते की नाही कसं ओळखायचं असं असतं. आता 2ची कसोटी बघूया आपण. 2ची कसोटी. आता 2ची कसोटी ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत काय, समसंख्या असेल, कोणत्याही समसंख्येला 2ने निशेष भाग जातो, म्हणजे त्याला 2ची कसोटी लागू पडते. एक तर सम ओळखायचं. आता सम ओळखायसाठी पण आपल्याला कसोटी आहे की सम कसं ओळखतो आपण, ज्याच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 असेल, यापैकी कोणता पण एक अंक असेल एखाद्या संख्येच्या एकक स्थानी, तर त्या पूर्ण संख्येला 2ने निशेष भाग जातो. हे जर एकक स्थानी असेल तर त्याला 2ने निशेष भाग जाणार. निशेष याचा अर्थ बाकी 0 येणार. आता उदाहरणार्थ कसं, एक उदाहरण बघू आपण. आता हे मी शॉर्टकट लिहिले, व्याख्या कशी आहे याची, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो, किंवा समसंख्या असेल तर समसंख्येला 2ने निशेष भाग जातो. साधं सोपं सम ओळखायला ज्याला येते त्यांनी समचा विचार करा, ज्याला ओळखायचं नाही त्यांनी ह्यापैकी कुठला अंक आहे का बघायचा. आता एक उदाहरण बघू आपण, 560 बघू. 560च्या एकक स्थानी 0 आहे, म्हणजे ह्या 560ला 2ने निशेष भाग जाणार. निशेष जातोय की ना बघूया. आता 560 भागिले 2 करू, बे दोन्ही 4, 1 राहिला, 6 उतरून घेतलं, बे आठ 16, 0 0 हे 0 उतरलं, बघा बाकी 0 आली, बाकी 0 आली म्हणजे 2 न निशेष भाग गेला 560ला. आता आणखी एक बघूया असंच, 174, 174चे एकक स्थानी 4 आहे, म्हणजे ह्याला 2 ने निशेष भाग जाणार. 5422 आहे, एकक स्थानी 2 आहे, म्हणजे 5 न 2 न त्याला निशेष भाग जाणार. बघा हे सम पण दिसते आपल्याला, किंवा ह्यापैकी कुठला अंक असेल तर त्याला 2 ने निशेष भाग जातो.
आता आणखी एक संख्या बघूया, 4048, एकक स्थानी 8 आहे, किंवा 8686 एकक स्थानी 6 आहे, म्हणजे या संख्येला 2 ने निशेष भाग जाणार. तीच जर आपण आणखी एक घेऊया, 271 घेतलं, एकक स्थानी 1 आहे, ह्याला 2 ने भाग जाणार नाही, ह्याला 2ची कसोटी लागू नाही पडणार, कारण एकक स्थानी 2 आहे, 1 आहे म्हणून. 1 असेल तर नाही भाग जाणार. काय पाहिजे आपल्याला एकक स्थानी? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक पाहिजे. ही झाली 2ची कसोटी. आता एवढंच तुम्ही शॉर्टकट मी लिहिले एवढंच लिहा, म्हणजे हे लक्षात राहतं आपल्या. एवढंच लिहायचं की 2ची कसोटी कशी ओळखायची, एक तर सम पाहिजे किंवा एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणता एक अंक. हे उदाहरण पण लिहिले. आता आपण बघू 3ची कसोटी. 3ची कसोटी बघूया. आता 3ची कसोटी काय सांगते? संख्येतील अंकांची बेरीज, संख्येतील अंकांची बेरीज त्या बेरजेला जर 3 ने पूर्ण भाग जात असेल, संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल, निशेष भाग, 3 ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. एखाद्या संख्येतील, आता उदाहरण एक बघू आपण 3च्या कसोटीसाठी. आता मी एक लिहितो, 534 लिहिले. आता 534च्या अंकाची बेरीज करायची म्हणजे कोणाची करायची? 5 अधिक 3 अधिक 4. ह्या तिघांची बेरीज किती आली? 5 आणि 3 8, 8 आणि 4 12. 12ला 3 न भाग जातोय का बघायचं, निशेष भाग. 12ला 3 न जातोय, 3 चौक 12, 12ला भाग जातोय, म्हणून ह्या 534ला पण 3 न भाग जाणार. 534च्या अंकांची बेरीज केली, त्याला 3 न भाग जात असेल तर पूर्ण संख्येला मग 3 न निशेष भाग जाणार. आणखी एक बघा असंच आता 3च्या कसोटीसाठी 53,214 याला 3 न भाग जातो नाही कसं ओळखायचं? तर ह्याच्या अंकाची बेरीज करूया. 5 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 अधिक 4.
5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 1 11, 11 आणि 4 15. 15ला 3 न भाग जातोय, म्हणजेच 53,214 ही 3ची कसोटी त्याला लागू पडते, त्याला 3ची कसोटी लागू पडेल. बघा आपण काय केलं, 3ची कसोटी काय सांगते, अंकांच्या बेरजेला 3 न भाग जातोय का बघायचं. भाग जात असेल तर 3 न पूर्ण संख्येला भाग जाणार. एक आणखी एक उदाहरण बघू. 1250 ह्याला 3 न भाग जातोय ना बघूया. अंकांची बेरीज करा, 1 अधिक 2 3 झाले, 3 आणि 5 8 झाले, म्हणजे याची बेरीज किती येते 8. 8ला काय 3 न भाग जात नाही, म्हणजे ह्या संख्येला 3ची कसोटी लागू पडणार नाही, म्हणजे त्याला 3 न भाग जाणार नाही. 3ची कसोटी परत एकदा लक्षात घ्या, अंकांच्या बेरजेला 3 न भाग जातोय का बघायचं. आता ह्याला जोडूनच ही लिहून घ्या, ह्याला जोडून 9ची कसोटी घेऊया, ह्याला जोडूनच 9ची कसोटी घेऊया. आता 9ची कसोटी काय सांगते, संख्येतील जी संख्या दिलेली असेल ना, संख्येतील अंकांची बेरीज, 3ची कसोटी जी आहे तीच आहे, फक्त भागायचा जो आहे तो बदल काय होतो, अंकांच्या बेरजेला 9 न भाग गेला, 9 ने भाग, 9 न भाग गेला. अंकांच्या बेरजेला किती भाग गेला पाहिजे, 9 न भाग गेला पाहिजे. दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्याला 9 न भाग गेला पाहिजे. बघा मग आता संख्येतील अंकांची बेरीज करूया. आता एक संख्या घेऊ उदाहरणार्थ आपण 4563 घेतली. आता ह्याच्या अंकांची बेरीज करू, 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 3, 4 आणि 5 9, 9 आणि 6 15, 15 आणि 3 18. तर ह्याची बेरीज 18 झाली. ह्याला 9 न भाग जातोय का बघायचं, 18ला 9 न भाग जातोय, म्हणून 4563 या संख्येला 9 न भाग जाणार. 3ची कसोटी जसे सेम तशीच आहे, फक्त इथं 3 न भाग जातोय का बघायचं आणि इथं 9 न भाग जातोय का बघायचं, तर त्याला 3ची कसोटी लागू पडेल, ह्याला 9ची कसोटी लागू पडेल. परत एकदा लक्षात घ्या, 9ची कसोटी काय सांगते, जो संख्या दिलेली असेल त्याच्या अंकांची बेरीज करायची, अंकांच्या बेरजेला 9 न भाग जातोय का बघायचं. 9 न भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 9 न भाग जाणार, निशेष भाग जाणार. आता आणखी एक उदाहरण बघू असं, 2430 ह्याच्या अंकाची बेरीज 2 आणि 4 6, 6 आणि 3 9, 9 बेरीज आली म्हणजे 9 न भाग जातोय, त्यामुळे ही चालेल. तर आणखी एक बघू, 534 बघूया. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12ला काही 9 न भाग जात नाही, त्यामुळे ह्या संख्येला 9 न भाग जाणार नाही. ही 9ची कसोटी झाली. आता आपण जाऊया, आता आपण बघितली 2ची कसोटी बघितली, 3ची बघितली, आता आपण बघणार आहे 9ची झाली. आता पुढचा गट आपला असेल तो 6ची कसोटी आधी घेऊन मग तिकडे जाऊ. 6ची कसोटी काय सांगते? संख्येला जर 2ने व 3ने भाग जात असेल, एखादी संख्या दिली आणि त्या संख्येला जर 2ने पण आणि 3ने पण भाग जात असेल तर त्याला 6ने पण भाग जातो. बघा आता इथं काय होणार उदाहरण, तसं उदाहरण कसं शोधायचं. आता 2ने भाग जाणारी कशी संख्या ओळखतो? सम असेल किंवा एकक स्थानी 0 2 4 6 8 असेल तर 2ची कसोटी. 3ची कसोटी काय सांगते? अंकांच्या बेरजेला 3 भाग गेला पाहिजे. म्हणजे जी संख्या सम असेल आणि त्याला 3 भाग जात असेल तर 6ची कसोटी लागू पडणार. आता 6ची कसोटीचं एक उदाहरण बघू आपण. 6ची कसोटी 363. आता 363च्या अंकाची बेरीज किती आहे? 6 आणि 3 9, 9 आणि 3 12. आता 12 बेरीज येते, 12ला 3 न जातो, म्हणजे 3ची कसोटी याला लागू पडली. 2ची कसोटी काय सांगते? एकक स्थानी 0 2 4 6 8 असलं पाहिजे. आता इथं 3 आहे म्हणजे याला 2 न जाणार नाही, 2 न जात नाही पण 3 न जातो, त्यामुळे 6 न जाणार नाही. 6ची कसोटी काय आहे? दोघांनी पण भाग घ्यायला पाहिजे तर 6ची कसोटी. मग इथं आपण एक असं करू, 3360 घेऊया. आता बघा एकक स्थानी 0 आहे म्हणजे 2 न भाग जाणार, म्हणजे या संख्येला 2 ने भाग जाईल. का जाईल? एकक स्थानी 0. आता 3 न जाईल का नाही ओळखायचं, काय करायचं? अंकांची बेरीज 3 आणि 3 6, 6 आणि 6 12, म्हणजे 12 बेरीज आल्या म्हणजे 3 न पण भाग जातो. बघा ही सम आहे त्यामुळे 2 न भाग जातो. ही अंकांची बेरीज किती आली? 12, त्यामुळे 3 न भाग जाणार. ह्या दोघांनी भाग जातो म्हणून 6 न पण भाग जाणार.
6 न पण भाग जाईल. बघा आणखी एक असंच एक उदाहरण बघू. 660 बघा, ह्याला 3 आणि 2 आणि 3 न जातोय का बघा, म्हणजे 6ची पण कसोटी लागू पडेल. मग जर दोघांनी गेला तर 2ची कसोटी काय आहे? सम असलं पाहिजे किंवा एकक स्थानी 0 2 4 6 8 पैकी. आता इथे 0 आहे म्हणजे 2 न भाग जाईल. 3 न घालवायचं असेल तर काय करायचं? अंकांची बेरीज, 6 आणि 6ची बेरीज 12 झाली, म्हणजे 3 न पण भाग जातोय, म्हणजे ह्याला 6 न पण भाग जाणार. 6ची कसोटी झाली, 3ची झाली, 2ची झाली, 3 झाली, 9 झाली, 6ची झाली. आता आपण एक सोपी घेऊया अगोदर, 5ची कसोटी बघू. 5ची कसोटी, 5ची कसोटी काय सांगते? एकक स्थानी 0 किंवा 5 असलं पाहिजे. एकक स्थानी 0 किंवा 5, एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्याला 5 न भाग जातो. म्हणजे उदाहरणार्थ 275, ह्याच्या एकक स्थानी किती आहे? 5 आहे, म्हणजे याला 5 न भाग जाणार. 2130 एकक स्थानी किती आहे? 0 आहे, म्हणजे याला 5 न भाग जाणार. म्हणजे एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी कोण आलं तर 5 ने भाग जाणार. समजा हेच आपण दुसरा संख्या घेतली, 274 घेतलं, ह्याच्या एकक स्थानी किती आहे? 4 आहे, म्हणजे याला 5 न नाही जाणार. 5ची कसोटी काय सांगते? एकक स्थानी 0 किंवा 5 असलं पाहिजे, तर हे नाही भाग जाणार याला. आता याला जोडून 10ची पण कसोटी लक्षात ठेवा. 10ची कसोटी, 10ची कसोटी काय सांगते? 5 सारखीच, फक्त थोडा बदल होतो. एकक स्थानी 0 फक्त असला पाहिजे, फक्त 0 असला पाहिजे. म्हणजे कसं, 840 एकक स्थानी 0, 9430 एकक स्थानी 0, म्हणजे 10 न भाग जाणार. 5ची कसोटीत काय आहे? 0 किंवा 5 ह्यापैकी दोन्हीपैकी एक असलं पाहिजे. आणि 10ची कसोटी काय, आपलं 10ची कसोटी काय, एकक स्थानी फक्त 0 असलं पाहिजे. इथे लक्षात. आता आपण परत एकदा येऊया, कुठली कुठली कसोटी बघितली आपण थोडक्यात त्याचं आपण लिहूया. आता राहिली आपली 4ची, 8ची आणि 11ची, ही आपण पुढच्या भागात त्याची माहिती बघणार आहे. आत्ता जे कसोटी ज्या झाल्यात तेवढ्याच कसोट्याचं आपण उदाहरणं बघूया आता. म्हणजे राहिलेली कसोटी 4, 8 आणि 11 ही उद्याच्या भागामध्ये आपण बघणार, दुसऱ्या भागामध्ये. पहिल्या भागामध्ये आपण कुठली कुठली कसोटी बघितली? 2ची बघितली, आता इथे असं करू आपण, तक्ता एक तयार करू कसोटी म्हणून. कुणाची कसोटी बघताना संख्या आणि त्याच्याबद्दल काय आपण त्याला नियम काय वापरतो तो संख्या आणि नियम असं दोन प्रकारे करू. मग आता दोनची कसोटी काय म्हणते? एकक स्थानी काय असलं पाहिजे? 0, 2, 4, 6 आणि 8 असलं. ही दोनची कसोटी सांगते. तीनची कसोटी काय सांगते? अंकांची बेरीज भागिले 3. तीनची कसोटी. नऊची कसोटी काय सांगते? अंकांची बेरीज भागिले 9. ही नऊची कसोटी झाली. आता सहाची कसोटी. सहाची कसोटी काय सांगते? 2 ने व 3 ने भाग. 2 ने आणि 3 ने भाग जात असेल तर त्याला 6 ने पण भाग जातो. परत 5ची कसोटी आपण बघितली. 5ची काय होते? एकक स्थानी 0 किंवा 5. एकक स्थानी 0 किंवा 5. आणि 10ची कसोटी काय आहे? एकक स्थानी फक्त 0 असलं पाहिजे. आता ह्या नियमा हे तेवढं व्यवस्थित लिहून घ्या. वाचनवही आपण एक वाचनवही 100 पेजेस घाला, म्हणजे त्यात वाचनासाठीचे जे सूत्र असतील किंवा आणखी काय माहिती असेल तर ते त्यात सेव्ह राहते आपली कायमस्वरूपी. व्यवस्थित लिहून घ्या. आता आपण ह्याच्यावर आधारित उदाहरणं काय असतात बघूया. ह्याच्यावरती उदाहरणं बघूया आपण. आता कशी बघायची बघू. बघ, आता एक तक्ता तयार करू आपण. इथं लिहूया संख्या आणि इथं कसोटी म्हणूया. कितीची? 2, 3, त्यानंतर 5, 6 आणि 10.
हे आपल्या कसोटी लागू पडते की नाही आपण बघणार आहे, बरोबर. आता लागू पडते की नाही बघूया आपण. आता काय करूया आपण, एक संख्या घेऊया 864. आता 864ला 2ची कसोटी लागू पडते की नाही बघूया. एकक स्थानी किती आहे? 4 आहे, म्हणजे याला 2 न भाग जाईल, म्हणून आपण 2च्या घरात बरोबर रकाना केला. आता 3 न जाते की नाही कशी ओळखतो आपण? अंकांची बेरीज. 8 आणि 6 14, 14 आणि 4 18 बेरीज येते. 18 बेरीज येते म्हणजे 3 न पण भाग जाईल. 5 न जातोय की नाही बघा, एकक स्थानी 4 आहे म्हणजे 5 न जाणार नाही, कारण 5 न जायचं असेल तर 0 किंवा 5 पाहिजे. 6ची कसोटी काय सांगते? 2 आणि 3चे भाग जात असेल तर 6 न पण जातो, म्हणजे इथं 2 न जातोय 3 न जातोय म्हणजे 6 न पण जाणार. 10ची कसोटी काय आहे? एकक स्थानी 0 पाहिजे, तर एकक स्थानी 4 आहे म्हणजे 10ची कसोटी लागू नाही पडणार. आता पुढे बघूया, 1200, 1200 घेऊ, 1200. आता बघा बरं कुठल्या कुठल्या भाग जाईल. 2ची बघा, 3ची बघा, 5ची, 6ची, 10ची लावून बघा. 9ची एक राहिली आपली, सॉरी, तर 9ची एक कसोटी घेऊ. 9ची कसोटी काय? 8 आणि 6 14 आणि 4 18, 18ला 9 न जातो, त्यामुळे 9ची पण कसोटी लागू पडेल. आता बघा बरं ह्यानं जातोय का? आता एकक स्थानी 0 आहे, 2 न जाईल. एकक स्थानी 0 आहे, 5 न जाईल, 0 आहे, 10 न पण जाईल. आता 3 न जातोय की नाही बघूया. अंकांची बेरीज 1 आणि 2 3, 3 बेरीज येते म्हणजे 3 न जाईल. 2 आणि 3 न जातोय म्हणजे 6 न पण जाईल. आता 9ची न जातोय की नाही, अंकांची बेरीज 9च्या भाग जाणार आहे का? नाही, त्यामुळे 9ची नाही लागू पडत. आणखी एक घेऊया असंच आता उदाहरण, 971, 971ला बघा कशा कशाने जातो. 971. आता बघा 1 आहे म्हणले की 2 न जाणार नाही, 2 न जात नाही म्हणजे आता 6चा संपला विषय. एकच 1 आहे म्हणजे 5 न पण जाणार नाही, 10 न पण जाणार नाही. आता अंकांची बेरीज 9 8 आणि 1 9, आपले 7 आणि 1 8, 8 आणि 9 17 होत्या. 17 म्हणल्यावर 3 न जाणार नाही, 9 न पण जात नाही, म्हणजे 971ला कुठलीच कसोटी यातली लागू पडत नाही. आता आणखी एक बघूया, 515. 515ला कशाने जातो बघा.
515. हे आपलं शेवटचं उदाहरण असेल. त्यानंतर आपण नवीन कसोटी आणि नवीन उदाहरण हे पुढच्या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. 515 बघा, एकक स्थानी 5 आहे, 5 न जाईल. अंकांची 5 एकक स्थानी म्हणजे 2 न जाणार नाही, 2 न जात नाही म्हणजे आता 6 न पण नाही जाणार, 10 न पण जाणार नाही. 5 आहे म्हटलं 5 न जाईल पण 10 न नाही जाणार. अंकांची बेरीज 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, म्हणजे 3 न जाणार नाही, 9 न पण नाही जाणार. तर ह्या पद्धतीने आपण कसोट्या चेक करायच्या. तुम्ही पण कुठली पण संख्या 5 घ्या आणि असं करून तक्ता तयार करा. मनाने घ्यायची, 2 अंकी घ्या, 4 अंकी घ्या, 5 अंकी घ्या, 3 अंकी घ्या आणि या पद्धतीने कसोटी लागू पडते का नाही बघा. आपल्याला उपयोग परत विभाजक पडताना होणार आहे किंवा भागाकाराच्या वेळेस उपयोग पडणार आहे. चालतंय, आजच्या भागापुरता आपण एवढंच थांबू. आजची कसोट्या ज्या पाहिल्यात त्याचा परत एकदा हा व्हिडिओ बघा, समजलं नसेल तर परत परत व्हिडिओ बघा, लक्षात येईल तुमच्या. पुढच्या भागामध्ये आपण विभाज्यतेच्या पुढच्या कसोट्यासह आणि उदाहरणासह भेटूया. आत्तापुरता आपण इथंच थांबू. चला, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, दुसऱ्याला पण ह्या संधी द्या. चालते, ओके.